एवढी जाते ती फास्ट. कधी टर्न मारता झाला होता, तो चाललाय चाललाय पुढे पुढे. बापरे, नंतर आम्ही घाबरलो, आपण टर्न मारला मग.
काय रे,
चला की.
बोल बोल, अरे बोलो कुछ तो.
आला पाय.
तो बघ काय रे, मजा आली. समुद्रावर फेरफटका मारायला आलो तर बघताय काय किती सुंदर आणि कलरफुल पक्षी दिसतायत बघा. तर असं वाटलं की त्यांच्या जवळ जाऊन शूटिंग करावं, पण काय जवळ जात होते तसे ते उडत होते, म्हणून लांबूनच शूटिंग केली. आणि इतके सुंदर छान कलरफुल पक्षी दिसतायत ना बघा. आणि खूप लोक इथे वॉकिंग करत होते. आणि आता आम्हाला मुंबईला जायची तयारी करायची आहे. आमची पिकनिक संपली. चला तर मग. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचा व्ह्यू बघा. सगळा दव पडलाय, थंडगार झालंय वातावरण. मावशी कचरा काढते, दिवसभर इकडेच असते, साफसफाई करत असते, काय हवं नको ते बघत असते. अलिबाग पिकनिक संपली. आता आम्ही निघणार. एक दोन तासांनी सगळं नाश्ता वगैरे करायचा अजून, मग निघणार मुंबईला जायला. एक झोका एक झोका. आम्ही इथे जेवायला आलोय. दुपारी जेवून आम्ही निघणार. हा आई, जेवून निघायचं ना?
कालवं नाही आहे.
शिवल्या काय सांगू?
तुम्ही बोटीवर घेऊन जा खायला. हे तिघ जण जात आहेत बोटीने, बहिणाबाई, तिचा नवरा आणि दादू आमचा बोटीने जाणार. साडेतीनची बोट आहे त्यांची, म्हणून घाई चालली जरा.
बंद नको करा, पॉज करा. झालं असेल.
अच्छा, ओके, चालू झाला.
हा व्हिडिओ जॉईन करायची जरूरत
तू काय घेणार? तू काय घेणार आहे
आता काय ना, आता जॉईन नको करू.
आता? जॉईन. रावस प्लेट, रावस. ए हॉटेलचं नाव काय रे अभि?
हे सन्मान.
सन्मान हॉटेल अलिबाग.
मिस्टर म्हात्रे.
मिस्टर म्हात्र्यांचं आहे. स्नेहा, तुझ्या आवडीचं हे तू बोलत होती ना. आमचं आता जेवण झालं, आम्ही निघालो मुंबईला.
असं जाऊ होईल तेव्हा होईल.
हा,
हम्म? हम्म. जितना होएगा उतना अपना
तुझी डॅडीची गाडी कुठे आहे रे आयुष? डॅडीची गाडी कुठे?
पुढे.
पुढे.
इझी इझी
आता सगळ्यांना जायची घाई लागली. ओय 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 ओय, इतना फास्ट मत जाना.
डिस्टन्स डिस्टन्स ब्रेक मारला ना प्रॉब्लेम.
ही कुठली फॅक्टरी आहे?
मला काय माहिती.
हा,
Steel,
steel.
Steel factory, Jindal steel.
Jindal steel.
केवढं मोठं आहे बघ ना प्रोजेक्ट. हा,
हम्म हम्म
मोठं आहे बघ ना, इथे सुद्धा बघ ना, इथपर्यंत आलं. केवढा परिसर मोठा आहे बघ. हे बघ, इथपर्यंत आलं ते बघ.
हम्म हम्म.
ला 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 ला. क्षणभर विश्रांती आले बघा. नाश्ता करायचा आहे, चहा.
कुठे आपल्याला दिसत नाही कुठे.
गाडी कुठे आहे?
हो.
नाही थांबला, इथे नाहीये.
इकडेच आहे, एकाच सेक्टर.
अरे नाही आहे दादू. सोनी, गाडी कुठे आहे दादूची?
मागे असणार.
नाही, इथे नाही.
मागे असणार. तेव्हा तिकडे आहे वाटतं.
नाही रे बाळा. फोन करा, फोन करा जाय, फोन लगाय जाय.